बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय? सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
आपण शब्दांचा म्हणींचा वाक्प्रचारात नेहमी वापर करत असतो. पण त्या पलीकडे त्या शब्दांचा प्रवास दडलेला असतो. या शब्दांच्या कुळकथा आणि मूळ कथांमधून विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी, त्यांची साहित्यिक रुची वाढावी या दृष्टीने आचरा सरपंच जेरॉन फर्नांडिस यांच्या दातृत्वातून मुलांना शब्दांच्या पलीकडले पुस्तके उपलब्ध करून दिली. त्यांचे अक्षरदान आदर्शवत असल्याचे मत साहित्यिक सुरेश ठाकूर यांनी आचरा हायस्कूल येथे व्यक्त केले. नुकतंच प्रकाशित झालेले सुरेश ठाकूर यांच्या शब्दांच्या पलीकडले या अनोख्या मराठी शब्दांची मूळकथा स्पष्ट करणाऱ्या पुस्तकांच्या ऐंशी प्रतीचे वितरण जेरॉन फर्नांडिस यांच्या देणगीतून आचरा हायस्कूलच्या दहावीच्या मुलांना या पुस्तकाचे लेखक सुरेश ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.